नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास बारामती येथे विमान अपघातामध्ये निधन झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रभर शोककळा पसरली. यानंतर अनेक ठिकाणी या अ, बंद पाळून अ, अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रभर शोककळा पसरली आहे. यामध्ये अ, फलटणमधील आपण अ, मी आहे फलटण शहरातील अ, क्रांतिसिंह नाना पाटील चौक या ठिकाणी मी आहे आणि आपण अ, पाहू शकता अ, सर्व प्रकारची दुकाने या ठिकाणी अ, बंद ठेवण्यात आलेली आहेत आणि आपल्या या लाडक्या नेत्याला अ, श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी फलटण शहरातील अ, ही दुकाने आहेत आणि अ, क्रांतिसिंह नाना पाटील चौकाजवळ असलेल्या या अ, दुकाने पूर्णपणे बंद ठेवून या आपल्या लाडक्या नेत्याला अ, श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. अ, फलटण कडकडीत बंद पाळण्यात आलं आहे. आपण पाहणार आहोत कशा प्रकारे या ठिकाणी आहोत फलटण शहर शहरामध्ये अ, मी आता क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे मी निघालेलो आहे आणि आपण अ, पाहू शकता अ, जे दुकान आहेत ती मोठ पूर्णपणे बंद अ, ठेवून या आपल्या लाडक्या नेत्याला अ, श्रद्धांजली अ, वाहण्यात आलेली आहे. अ, फलटण आणि बारामती अ, यांचं अतिशय जवळचं नातं होतं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार लक्ष देत असत, फलटण शहराकडे येत असत आणि अ, दादांच्या बात बातमीने अ, निधनाच्या बातमीने फलटण तालुक्यावरती शोककळा पसरली. आपण अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पोहोचतोय, ज्या ठिकाणी आपण सर्व दुकाने अ, उत्स्फूर्तपणे या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेली आहेत आणि अ, आपल्या या अ, लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. दमन घेते फर्स्ट. आपण अ, पाहू शकता तो दुतर्फा रस्त्याच्या अ, दोन्ही बाजूची दुकाने पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सध्या सुरू असतानाच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज विशेष विमानाने मुंबई येथून बारामती या ठिकाणी अ, प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ करण्यासाठी येत होते. अ, सकाळी ठीक सव्वा आठ वाजता मुंबई येथून अ, विशेष विमानाने ते अ, बारामतीकडे निघाले होते. यामध्ये अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत अ, पाच या ठिकाणी अ, अ, लोक या विमानामध्ये होते आणि अ, आत्ता पोहोचलो आहोत आपण फलटण शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी. अ, या याच्या पाठीमागच नगर परिषदाने या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा पवार असा या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे.
Phaltan शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आपण आहोत, ज्या ठिकाणी पूर्णपणे शंभर टक्के दुकाने बंद ठेवून अ, या ठिकाणी हा कडकडीत बंद पाळला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अतिशय दुर्दैवी आणि अ, विमान अपघातामध्ये निधन झालं. बारामती शहराजवळ असलेल्या विमानतळानजीक असलेल्या गोजुबावी या अ, गावच्या हद्दीमध्ये हे विमान खरं तर उतरत असताना क्रॅश झाला आणि त्या ठिकाणी अ, विमानाने पेट घेतला आणि अतिशय दुर्दैवीरित्या या ठिकाणी अ, जे विमानामध्ये असलेले सर्व अ, उपमुख्यमंत्री अजितदादा स्वत अ, पवार, त्याचबरोबर त्यांचे बॉडीगार्ड, त्याचबरोबर अ, जे विमानाचे चालक होते, कॅप्टन होते, या सर्व अ, या यांचं या ठिकाणी अतिशय दुर्दैवीरित्या निधन झालेलं आहे. या घटनेनं संपूर्ण अ, महाराष्ट्र राज्याचे राज्यावरती अ, दुःखाचे सावट या ठिकाणी पसरले आहेत. तिकडे Phaltan शहरातील डेक्कन चौक आपण अ, पाहू शकता. या ठिकाणी सर्व अ, दुकानं बंद ठेवण्यात आलेली आहेत. ग्रामीण भागाची नाळ असलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना नेहमीच शेतकरी अ, शेतकरी वर्ग असेल, त्याचबरोबर अ, शेतमजूर असेल, अ, त्याचबरोबर अ, अतिशय नाळ जोडले अजितदादा पवार यांना खऱ्या अर्थाने यांच्यासाठी सातत्याने अ, अहोरात्र कष्ट करणारे अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अ, यांच्या निधनाने एकच अ, शोककळा पसरली. अ, पूर्णपणे आपण पाहू शकता Phaltan शहरातील अ, डेक डेक्कन चौक ते डी एड कॉलेज अ, या दरम्यानचे दुकान आपण पाहू शकता पूर्णपणे बंद आहेत. फर्स्ट.
Phaltan शहरातील डीएड चौक परिसरात आपण पोहोचलो आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहू शकता सर्व दुकानं या ठिकाणी बंद आहेत आणि ऐन जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू असताना जी ही या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि या ठिकाणी आपण पाहू शकता कडकडीत बंद या ठिकाणी पाळण्यात आलेला आहे. प्रचाराच्या तोफा पूर्णपणे थंडावलेल्या आहेत, कार्यकर्ते थांबले आहेत आणि केवळ केवळ अत्यावश्यक सुविधा या ठिकाणी आहेत. मात्र लाडक्या नेत्याच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विशेष लक्ष फलटण शहरावरती होते, फलटण तालुक्यावरती होते. वेगवेगळे विकास कामांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मानणारे फलटण तालुक्यामध्ये होते आणि या लाडक्या नेत्याच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रासह फलटण तालुक्यावरती शोककळा पसरले आहेत. डीएड चौक परिसरातून आपण आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौकाकडे आपण निघालो असताना आपण पाहू शकता सर्व दुकाने या ठिकाणी कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहेत. आपल्या लाडक्या नेत्याच्या निधनाने हळहळ व्यक्त केली जात आहे, कार्यकर्त्यांमधून हळहळ व्यक्त केली जात आहे, त्याचबरोबर नेत्यांमधून हळहळ व्यक्त केली जात आहे आणि अतिशय दुर्दैवी रित्या विमान क्रॅश होऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रभर शोककळा पसरलेली आहे. आपण आता पोहोचलो आहे ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात पोहोचलो आहे. फलटण शहरामध्ये आपण ही परिस्थिती दाखवतोय. मोठ्या संख्येनं या ठिकाणी जे नागरिक आहेत ते दररोज गजबजलेले बाजारपेठ असते, मात्र आज आपण पाहू शकता की सर्व दुकाने या ठिकाणी बंद पाळून आपल्या या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली व्यक्त होत आहे. खरं तर फलटण ते बारामती हे अंतर जर आपण पाहिलं तर जेमतेम सव्वीस ते सत्तावीस किलोमीटरचं अंतर आहे आणि अनेकदा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे फलटणच्या दौऱ्यावरती असत, फलटणच्या बाबतीत त्यांचं पूर्ण लक्ष असत आणि गत विधानसभा निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी फलटणसाठी विशेषतः फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी तीन सभा या ठिकाणी केल्या होत्या आणि फलटण शहरातील नामदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर शॉपिंग सेंटर या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत, ज्या ठिकाणी सर्व दुकाने पूर्णतः बंद ठेवून कडकडीत बंद ठेवलेलं आहे आणि आपण पाहू शकता Phaltan शहरातील मोती चौक परिसरात आपण पोहोचलो आहोत, ज्या ठिकाणावरील सर्व दुकाने बंद आहेत. इकडून असं खाली खाली घेतलं. Phaltan शहरातील मोती चौक इथून आपण आता छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे आपण निघालो आहोत आणि आपण पाहू शकता ही सर्व हॉटेल्स असतील, त्याचबरोबर इतर दुकाने असतील, पूर्णपणे बंद ठेवून या ठिकाणी आपण आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली खरं तर या ठिकाणी वाहण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरातून आपण आता पंचायत समितीकडे निघालो आहोत आणि आपण पाहू शकता सर्व ही दुकाने या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेली आहेत. फलटणकरांचे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अतिशय जवळचे संबंध होते आणि या ठिकाणी आपण पाहू शकता Phaltan पंचायत समिती परिसरात आपण आहोत, ज्या पंचायत समितीच्या पंचायत समितीचं काम या जवळपास अतिशय संत गतीने सुरू आहे आणि आपण आता पोहोचलो आहोत ते बारामती चौक, Phaltan शहरातील बारामती चौक या परिसरात आपण आता पोहोचलो आहोत, ज्या ठिकाणी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय. आपण आता बारामती चौकातून आता आपण श्रीराम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याने आपण निघालो आहोत आणि शुकशुकाट हा नेहमी गजबजलेला भाग असत, मात्र आज या ठिकाणी पूर्णपणे शुकशुकाट पाहायला मिळतोय. Phaltan शहरातील उघडा मारुती मंदिर परिसर ते आता श्रीराम मंदिराकडे आपण निघालो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे हा या भागात मोठी वर्दळ असते, मात्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने आज फलटणची संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करण्यात येत आहे. केवळ अत्यावश्यक सेवा यामध्ये दवाखाने आणि मेडिकल सुरू वगळता इतर सर्व दुकाने या ठिकाणी उत्स्फूर्तपणे बंद ठेवून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली व्यक्त करण्यात येत आहे.
Phaltan शहरातमधून आपण अ, हा आढावा घेतलेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे आणि मी स्वतः राजकुमार गोपने, आम्ही दोघांनी या ठिकाणी हा जो कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे आणि आपल्या या लाडक्या नेत्याला म्हणजेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना, जे अतिशय संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे कैवारी आणि श- ग्रामीण भागाशी नाळ जोडलेले एकमेव नेतृत्व, ज्यांनी गेल्या तीस चाळीस वर्ष संपूर्ण राज्यभरामध्ये अनेक अ, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर शेतमजुरांचे प्रश्न असतील, सातत्याने सोडवण्यासाठी अग्रणी राहिलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने मोठी पोकळी निर्माण झाली आणि या लाडक्या नेत्याच्या निधनाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. खऱ्या अर्थाने पलीकडे जाऊन फलटण शहरातील शंकर मार्केट परिसरात आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी नेहमी गजबजलेला हा भाग असतो. मात्र या आजच्या या घटनेमुळे हा संपूर्ण पूर्णपणे बंद पाळण्यात आल- आलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच आपण थांबणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलसाठी फलटण.
मार्ग चुकवला.